श्री स्वामी समर्थ. आज नवरात्रीचा सातवा दिवस आहे, म्हणजेच नवरात्रीच्या सातव्या दिवसाची कहाणी म्हणजेच माता कालरात्रीची कहाणी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. चला तर मग आपण देवीच्या सातवे रूप म्हणजेच कालरात्रीची कहाणी या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. नवरात्रीच्या सातव्या दिवशी माता कालरात्रीची उपासना केली जाते. त्यांना सर्व संकटाचा नाश करणारी आणि भक्ताचे रक्षण करणारी देवी म्हणून ओळखले जाते. या देवीच्या रूपाचे वर्णन कसे आहे? माता कालरात्री यांचा वर्ण अतिशय काळा आहे, म्हणजे माता काल या कालरात्री जी आहे ती अतिशय काळी काळ्या काळ्या दिसतात. त्या वज्रासारख्या तेजस्वी आहेत. त्यांच्या तीन डोळ्यातून अग्नी प्रगट होतो, म्हणजे दुसऱ्या देवींना जसे दोन डोळे आहेत तसेही या मातेला तीन डोळे आहेत आणि त्यांच्या तिन्ही डोळ्यातून अग्नी प्रगट होतो. त्या गाढ काळ्या घोड्यावर आरूढ आहेत, म्हणजे त्या काळ्या घोड्यावर बसलेल्या आहेत. चार हातामध्ये एक हातामध्ये अभय देतो, दुसरा हा दुसरा वरद मुद्रा दाखवतो, तर उरलेल्या दोन हातामध्ये तलवार आणि लोखंडी काटा आहे. चला तर मग कहाणीला सुरुवात करू. पुराण कथेनुसार दैत्य राजा रक्तबीज यांचा नाश करण्यासाठी देवीने आपले कालरात्री रूप धारण केले. रक्तबीजाचे जेवढे रक्त जमिनीवर सांडायचे तेवढे ते नवे दैत्य जन्माला यायचे. तेव्हा देवी कालरात्रीने आपला विशाल जीवा पसरवून रक्त जमिनीवर पडू न देता गिळून टाकले आणि शेवटी रक्तबीजाचा संहार केला. म्हणूनच या देवीला कालरात्री देवी असेही म्हटले जाते. या देवीचे महत्त्व: कालरात्री भक्तांचे भय दूर करून त्यांना धैर्य देतात. या दिवशी साधकाला अतिभौतिक, अधिदैविक आणि आध्यात्मिक सर्व संकटातून मुक्ती मिळते. अशी आहे नवरात्रीच्या सातव्या दिवसाची म्हणजेच माता कालयात्री कालरात्रीची कथा. ही कथा ऐकल्याने भाविकाचे आयुष्य सुरक्षित, निर्धास्त आणि निर्भय होते.